सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाटे वडे. तर हा अस्सल महाराष्ट्रीयन स्नॅक्सचा प्रकार आहे. बटाटे वडा टपरीवरचा चहा चहा जसा लोकप्रिय नाही, अगदी बटाटे वडा कितीही मोठा माणूस असू दे, छोट्या गाड्यावरचा सुद्धा बटाटे वड्याचा आस्वाद अगदी मनोमन घेतो. तर असंही सुंदर रेसिपीला आपण डिटेलमध्ये सुरुवात करूया. तर सुरुवातीला भाजी करायची, त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, लसूण पाकळ्या सात आठ, अद्रक, तुमच्या जरुरीनुसार मिरच्या घ्यायच्या आणि काय करायचं, दोन पोह्याचे चमचे धने घेऊयात. आता इथं धन्यानंतर घेऊयात एक चमचा जिरे. आता ह्याला दरदरीत पिसून काढूयात चांगलं. हे पहा, असं दरदरीत ह्याचं वाटण करायचं, एकदम फाईन पेस्ट करायची नाही आहे. आता इथं घेतलेत मी साधारण पाऊण किलो बटाटे, उकडून थंड करून स्मॅश करून घेऊयात. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात. थोडंसं कढई तापवून घ्यायची. स्मॅश केलेले बटाटे पण आपले चांगले थंड झालेले आहेत. तर इथं कढईमध्ये साधारण दोन ते अडीच चमचे पोह्याचे तेल घालून घेऊयात. फोडणीसाठी तेलामध्ये घालून घेऊयात मोहरी. इथं फक्त मी मोहरीचा वापर केलेला आहे. आता मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण मिक्सरमधून जे दरदरीत वाटण तयार केलं होतं भाजीसाठी ते घालून घेऊयात आणि मध्ये आणि हे वाटण आपण कढईमध्ये चांगलं परतून घेऊयात, कारण बटाटे वड्यासाठी भाजी ही आपली चांगली चमचमीत झाली पाहिजे. आता आपल्याला फोडणीमध्ये घालायचे दोन ते चार कढीपत्त्याचे पानं चांगले बारीक करून घ्या, पूर्ण घेण्यापेक्षा. हळद घालून घेऊयात. हळदीमुळे चांगला कलर येतो. हे वाटण चांगलं एक दीड मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आपले स्मॅश केलेले बटाटे. तर स्मॅश केलेले बटाटे घातल्यानंतर घालून घेऊयात जरुरीनुसार मीठ. मीठ हे तुमच्या जरुरीनुसार कमी जास्त घालून घ्या तुम्ही. आता हे सगळं आपलं फोडणीतलं वाटण आणि स्मॅश केलेले बटाटे चांगले एकत्र एकजीव करून घेऊयात. दोन तीन मिनटं भाजी चांगली वाफलून घ्यायची आणि भाजी तयार झाल्यानंतर आपलं गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीरवरती बारीक चिरून घाला. आता केलेली भाजी एका ताटामध्ये ट्रान्सफर करू आणि चांगली थंड करून घेऊयात. आपल्याला तयार करायचं आहे बटाटे वड्यासाठी लागणारं बेसन पिठाचं बॅटर. तर त्यासाठी मी साधारण दीड वाटी बेसन घेतले. तर बेसन पिठाचं बॅटर करण्यासाठी जरी आपला अंदाज चुकला तरी घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण बॅटरला आपण मॅनेज करू शकतो. तर सुरुवातीला ह्यात घालून घेऊयात मीठ आणि नंतर थोडासा ओवा क्रश करून घाला. होतं काय की बॅटर खूप पातळ झालं ना तर वडे तळताना त्याच्यावरचं कोटिंग निघून जातं आणि बॅटर जर खूप घट्ट झालं तर होतं काय की बटाटे वडे तळताना त्याच्यावरचं जे कोटिंग असतं ना खूप जास्त प्रमाण होतं त्याचं, बटाटे वडे खायला मजा येत नाही. तर त्यासाठी हा प्रॉब्लेम सगळ्यांना येतो. तर बटाटे वडे प्रत्यक्ष तळताना जरी बॅटर तुम्ही मॅनेज केलं तरीही चालू शकतं. तर बॅटर खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही अशा प्रकारचं बनवून घ्या. दहा मिनटं रेस्ट करा.
बटाटे वडे तळताना कढईमध्ये तेल भरपूर पाहिजे आणि तेल कडक पाहिजे. मध्यम आणि हाय गॅसवरच बटाटे वडे आपल्याला तळायचे आहेत. तर तयार भाजीचे आपण गोल गोळे तयार करून घेऊयात. अगदी चपटे बटाटे वडेही तुम्ही केले तरीही चालतील, आवडीचा प्रश्न नाही. आता गोळेसुद्धा अगदी तुमच्या पसंतीनुसार मीडियम, लहान, छोटे असे गोळे तयार करून घ्या. हे साधारण असा मीडियम आकाराचा मी गोळा तयार करून घेतले. तर साधारण हे नऊ गोळे माझे तयार झालेले आहेत बटाटे वड्यासाठी. तर तेल पण आपलं इथं कडक झाले चांगलं. तर भिजलेले बॅटर आता आपण बघूयात. तर ज्यावेळेस तुम्ही जस्ट आता लगेचच बटाटे वडे करणार आहेत त्यावेळेस आपण खायचा सोडा घालून घेऊयात. लक्षात घ्या, बॅटर भिजत घालताना कधीच खायचा सोडा घालायचा नाही. ज्यावेळेस आपण बटाटे वडे करायला घेतो ना अगदी त्यावेळेस खायचा सोडा घाला तुम्ही. तेल आपलं कितपत कडक झाले हे पाहण्यासाठी काय करायचं, एक थोडंसं बॅटरचे दोन तीन ड्रॉप घ्यायचे आणि कढईमध्ये टाकायचे. हे पहा, अगदी बुंदीसारखं वरती तळून आलेले आहेत आपले. तर ह्याचा अर्थ काय की आपलं तेल चांगलं कडक झालेलं आहे. तर आता वडे तळायला आपण सुरुवात करूयात. आता अगदी ज्यांना तळायची अगदीच सवय नाही, नवीन मुलींना थोडंसं भीती वाटते, साहजिक आहे, कढईमध्ये तेल भरपूर असतं, कडक असतं. तर अशा वेळेस काय करायचं, वड्याला चांगलं कोट करून घ्यायचं आणि त्याला पळीमध्ये घेऊन अलगद वडा तेलामध्ये सोडायचा. तर ह्या पद्धतीने असं बटाटेवडा सोडून घ्यायचा चमच्यामध्ये. बॅटर जरी विखुरलेलं असलं तर ते तळलेल्या बॅटरचा आपण वापर करणारच आहोत पुढं. तर ज्यांना खूप प्रॅक्टिस आहे, आपण लेडीज लोकांना कसं घरात नेहमी प्रॅक्टिससाठी आपण हातानेसुद्धा तो बटाटेवडे तेलामध्ये सोडू शकतो. तर ह्या दोन पद्धतीपैकी तुम्हाला जी कम्फर्टेबल वाटेल ना ती पद्धत तुम्ही वापरा. तर या पद्धतीने पहिल्या बॅचमध्ये मी साधारण चार वडे कढईमध्ये तळायला टाकणार आहे आणि चार वडे आपण तळून घेऊयात. वडे तळताना कढईमध्ये खेळते राहिले पाहिजेत, त्यामुळं प्रमाणानुसारच बटाटे वडे घाला, एकदम जास्त नाहीत घालायचे. आता नेहमी बटाटे वडे तळताना एक लक्षात ठेवायचं की मीडियम किंवा हाय गॅसवरच आपल्याला बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि नेहमी काय करायचं, खालची बाजू थोडीशी परतून झाल्यानंतरच वडे पलटायचे. आणि काय करायचं, झाऱ्याने पण वरती तेल उडवत राहायचं, त्यामुळे काय होतं वरची बाजू पण चांगली पटकन ब्राऊन व्हायला सुरुवात होते आणि बटाटे वडे आपले लवकर तळून निघतात. साधारण एक ते दीड मिनिटामध्ये आपले वडे बनवून तयार होतात, तळून तयार होतात. चांगले ब्राऊन झाल्यानंतर आपण ह्याला काढून घेऊयात. तर बटाटे वड्यासाठी लागणारं साहित्य, त्याचं मेजरमेंट हे सर्व सविस्तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, अवश्य पहा तुम्ही. आता इथं आपले बटाटे वड्याचं थोडंसं कुठंतरी कोटिंग गेलेलं आहे, याचा अर्थ आपलं बॅटर झाले पातळ. तर इथं आता आपण ह्या स्टेजला मॅनेज करून घेऊयात. एक चार पाच चमचे पोह्याचे चमचे मी बेसन पीठ घेतले आणि थोडंसं जरा घट्ट करून घेणार आहे बॅटर मी. तर इथंच जजमेंट खूप महत्त्वाची आहे. तळलेले वडे आपण सर तर वडे काढून घेऊयात. टिश्यू पेपर अवेलेबल नसेल तर जाळीचं प्लेट घ्यायचं, त्याच्यावर वडे काढायचे, खाली एक ताट ठेवायचं, त्याच्यामुळे जास्तीचं तेल ताटामध्ये निथळलं जातं.
जर आपलं प्रमाणापेक्षा पातळ झालं तर होतं काय, वरचं कोटिंग पटकन निघून जातं तळताना, आणि प्रमाणापेक्षा घट्ट जर झालं बॅटर तर होतं काय की आपला बटाटे वड्यावरचं आवरण खूप राहतं, खायला मजा येत नाही. आता हे विखुरलेलं जे बॅटर आहे ना, हे तळलेलं, तर हे सर्व एका प्लेटमध्ये आपण बाजूला काढून घेऊयात. आता आपण दुसरी बॅच तळायला घेऊयात. हे पहा, थोडंसं बॅटर आता मी घट्ट करून घेतले, तर आता सोडून घेऊयात वडे. हे पहा, आपले वडे एकदम ब्राऊन कलरचे झालेले आणि वरचं कोटिंग जे आपलं निघालं होतं ना, ते आता वड्यावरचं कोटिंग अजिबात कुठेही निघालेलं नाही. हा चुरा पण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता राहिला फक्त एक वडा, तोही याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. तेल खूप कडक झालं असेल तर गॅस थोडासा कमी करायचा. काढून घेऊयात आता वडा आपण. आता थोडंसं आपल्याला बॅटरचं जाडसर अशी शेव करून घ्यायची तर चटणीसाठी, तर या पद्धतीने आपण जाडसर अशी शेव तळून काढूयात. तळलेलं बॅटर प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्या बॅटरपासून आपण ना हिरवी चटणी बनवणार आहोत बटाट्याबरोबर खायला. तर आता करूयात आपण हिरव्या चटणीची तयारी. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सात आठ लसूण पाकळ्या, दोन छोटे आल्याचे क्यूब आणि हे गार्निशिंगसाठी जी मी कोथिंबीर वापरली होती चिरून भाजीसाठी, त्यात राहिलेले कवळी देठं घेतलेत मी, कारण ग्राइंड करून घेतलं म्हणजे ह्याचा कलर पण येतो आणि कवळ्या देठामध्ये सत्व पण भरपूर असतं, त्यासाठी कवळी देठं आपण वापरलेले आहेत. आता याच्यामध्ये घालून घेऊयात आपण मीठ. मीठ तुमच्या जरुरीनुसार घ्या. आणि आता घालून घेऊयात एक हिरवी मिरची. हिरवी मिरची ही तुमच्या जरुरीनुसार वापरा तुम्ही. तर आता आपण हे बॅटरचं जे चुरा तळून घेतलं होतं ना, त्याला चांगलं बारीक हाताने चुरून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. बटाटे वडे करताना या पद्धतीची चटणी तुम्ही अवश्य करा, खूप सुंदर लागते ही चटणी. पुदिन्याची पानं असेल तर बेटर, नसेल तर खूप सारी हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. असं पाणी घालून चांगलं मिक्सरमधून आपण ग्राइंड करून घ्यायचं आणि नंतर पाणी वाढवायचं. तर चटणी आपल्याला खूप घट्ट नको आहे, तर रबरबीत पाहिजे, त्यासाठी पाणी वाढवून परत मिक्सरमधून काढून घेऊयात. हे पहा, या प्रकारची चटणी आपल्याला पाहिजे. तर ह्या चटणीला आता आपण काय करूयात, वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. अशी चटणी पाहिजे आपल्याला. आता घेतलेत मी चार ते पाच हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या मी मुद्दाम तेलामध्ये तळल्या नाहीत. या प्रकारच्या मिरच्या अगदी कोरड्या तुम्ही भट्टीवर भाजून घ्या. ज्यावेळेस तुम्ही बटाटे वडे करता त्यावेळेस तोंडी लावण्यासाठी मिरच्या असतात ना, तेलामध्ये नाही तळायचं तर असं भट्टीवर भाजून घ्या, हटके फ्लेवर येतो जरा. आता मिरच्या आपल्या पूर्ण भाजून झालेल्या आहेत चांगल्या. तर एका वाटीमध्ये मीठ घेऊन ह्या मिठामध्ये चांगलं कोट करून घेऊयात आपण मिरच्याला. तोंडी लावायला खूप छान लागतात अशा मिरच्या. आणि थोडंसं लिंबू असेल तर चतकोर लिंबू पिळून घ्या ह्याच्यावर, आणखीनच लज्जत वाढते ह्याची. मस्तपैकी अगदी खमंग बटाटे वडे, त्याच्यावर सर्व करायला हिरव्या मिरच्याची चटणी आणि अगदी भट्टीवर तळलेल्या अगदी चुलीसारखा फ्लेवर देणाऱ्या हिरव्या मिरच्या. तर कशी वाटली ही रेसिपी? आपल्याला रेसिपी आवडली असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अजून एका रेसिपीबरोबर.